येणाऱ्या जिल्ह्यातील सर्व निवडणुका स्वबळावर लढणार, डॉक्टर विजयकुमार गावित. आमदार निवासस्थानी माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, पक्षाचे प्रदेश महामंत्री अजय भोये, पक्षाचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्ष नंदुरबार तालुका अध्यक्षपदी दीपक पाटील यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन तालुका अध्यक्ष यांना माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टीचे संघटन गावागावात वाढविण्यासाठी आपल्याला एकत्रित आणि संघटितपणे काम करायचे आहे. पक्षीय धोरण आणि विचार लक्षात घेऊन आपण सर्व ते कार्य करून दाखवाल, असा विश्वास व्यक्त करताना जिल्ह्याचे लाडके नेते तथा माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांना जोरदार टोला लगावला. कार्यकर्त्यांना उद्देशून संबोधित करताना डॉक्टर गावित यांनी स्पष्ट सांगितले, आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका तसेच ग्रामपंचायत व नगरपालिका निवडणुका भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढविणार. जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती करणार नसल्याची माहिती आज माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी निवासस्थानी भाजपा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. लोकसभा आणि विधानसभेत महायुतीच्या घटक पक्षांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात प्रचार केला असल्याने हा निर्णय घेण्यात आला असून आगामी काळात येणाऱ्या निवडणुकामध्ये कुठल्याही प्रकारे युती करण्यात येणार नाही. जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचाच विजय होणार, असं वक्तव्य माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलं. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
कारण निवडणुका तुम्ही सांगितलं तसं सरपंच तर निवडायचेच आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य निवडायचे आहे, पंचायत समितीचे सदस्य निवडायचे आहे. तर निश्चितपणानं या ठिकाणी सत्ता भाजपची राहील, भाजपचं सर्व काही असेल एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि हे सांगत असताना दुसरी गोष्ट पण सांगतो, जे ज्या वेळेला युती, आम्ही काही युती बीती करणार नाही, आजच सांगून देतो तुम्हाला. कारण युतीची एक गोष्ट सांगतो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या युतीच्या पक्षांना सांगतात आणि ते गेल्यानंतर विरुद्ध प्रचार करतात आणि त्यांनाच मदत करायची, ही भूमिका चुकीची आहे. आणि हे असं करत असल्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही, मग नगरपालिका असेल किंवा मग ग्रामीण भाग असेल, एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि जिल्हा परिषद, आपलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि नगरपालिका ही तुम्हाला आम्ही जिंकून ताब्यात देऊ, एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं.